नगर तालुक्यातील सारोळा बंदी परिसरात रात्रीच्या सुमारास एक भीषण अपघात घडला. या अपघातात शिवसेना शिंदे गटचे संपर्कप्रमुख दिलीप सातपुते यांच्या वाहनाचा समावेश होता. या दुर्घटनेत दुर्दैवाने एकाचा मृत्यू झाला असून दिलीप सातपुते हे सुदैवाने बचावले आहेत. त्यांच्या वाहनाला झालेली जबर धडक आणि अपघाताची तीव्रता पाहता ही घटना अत्यंत गंभीर स्वरूपाची होती. यामध्ये तलाठी मालन काळे यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला असून चालक गंभीर जखमी झाले आहेत. तर याबाबत नगर तालुका पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास सुरू आहे.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.